माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज विठ्ठल जागर, विठ्ठलाचे भारुड. झगा झगा जगा शिवला नवा नि बाई मी झगा शिवला नवा. झगा झगा जगा शिवला नवा नि बाई मी झगा शिवला नवा. कवा मी लहान होती तवा, कवा मी लहान होती तवा, मी लहान होती तवा. झगा झगा जगा शिवला नवा नि बाई मी झगा शिवला नवा. माझ्या जग्याचा घेर, माझ्या जग्याचा घेर, मी केले पायी पंढरपूर, मी केले पायी पंढरपूर. झगा झगा जगा शिवला नवा नि बाई मी जगा शिवला नवा. झगा झगा जगा शिवला नवा नि बाई मी जगा शिवला नवा. कवा मी लहान होती तवा, मी लहान होती तवा. माझ्या जग्याला का जग्याचे काट, त्यावर लिहिला हरी पाट. माझ्या जगाचा काट, त्यावर लिहिला हरी पाट. झगा झगा जगा शिवला नवा नि बाई मी जगा शिवला नवा. झगा झगा जगा शिवला नवा नि बाई मी जगा शिवला नवा. कवा मी लहान होती तवा, मी लहान होती तवा. माझ्या जग्याला लावली गुंडी, माझ्या जग्याला लावली गुंडी, ज्ञानेश्वराची आली पंढरी दिंडी, ज्ञानेश्वराची आली पंढरी दिंडी. झगा झगा जगा शिवला नवा नि बाई मी जगा शिवला नवा. कवा मी लहान होते तवा, मी लहान होते तवा. माझ्या जगाची बाही, माझ्या जग्याची बाही, मला दिंडीत जाण्याची झाली घाई, मला दिंडीत जाण्याची झाली घाई. झगा झगा जगा शिवला नवा नि बाई मी जगा शिवला नवा. झगा झगा जगा शिवला नवा नि बाई मी जगा शिवला नवा. कवा मी लहान होती तवा, मी लहान होती तवा. माझ्या जग्यात लावले हिरे मोती, माझ्या जग्याला लावले हिरे मोती, त्यावर बसले गणपती, त्यावर बसले गणपती. झगा झगा जगा शिवला नवा नि बाई मी जगा शिवला नवा. झगा झगा जगा शिवला नवा नि बाई मी जगा शिवला नवा. कवा मी लहान होती तवा, मी लहान होती तवा. माझ्या जग्याचा खिसा, माझ्या जग्याचा खिसा, माझ्या विठ्ठलाला जाऊन भेटा, माझ्या विठ्ठलाला जाऊन भेटा.
झगा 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 शिवला नवा आणि बाई मी झगा शिवला नवा. कवा मी लहान होती तवा, मी लहान होती तवा. माझ्या झग्याला लावली जरी, माझ्या झग्याला लावली जरी, त्यावर लिहिले ज्ञानेश्वरी, त्यावर लिहिले ज्ञानेश्वरी. झगा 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 शिवला नवा आणि बाई मी झगा शिवला नवा. कवा मी लहान होती तवा, मी लहान होती तवा. माझ्या जगाचा रंग, माझ्या जगाचा रंग, मुक्ताबाईला पाहून झाली दंग, मुक्ताबाईला पाहून झाली दंग. झगा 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 शिवला नवा आणि बाई मी झगा शिवला नवा. कवा मी लहान होती तवा, मी लहान होती तवा. झगा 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 शिवला नवा आणि बाई मी झगा शिवला नवा. कवा मी लहान होती तवा, मी लहान होती तवा, मी लहान होती तवा. विठ्ठल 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 विठ्ठल.